नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, न्यू भारतीय टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष आणि महाराष्ट्राचा एक मतदार या नात्याने आज मी आपल्याला सूचित करत आहे. आज मतदान आहे, आत्ताच मी मतदान करून आलेलो आहे. हे मतदान म्हणजे दान, आणि हे दान का करायचं तर महाराष्ट्र वाचवण्यासाठी दान करायचं आहे. या महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला जर कोण घेऊन जात असेल तर महाराष्ट्र वाचवणं हा प्रत्येक मतदारांचा अधिकार आहे. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रावर 8 लाख कोटी रुपये कर्ज या महायुती सरकारच्या काळामध्ये झालेलं आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये तुमचे आमचे लहान लहान मुलं, तरुण झालेले मुलं, उद्योग कराय आलेले मुलं बेकार झालेले आहेत. आपले खेडेगाव सोडून ते मुंबईला, पुण्याला रोजगार मिळवण्यासाठी जात आहेत. अशा मुलांचा अधिकार या महाराष्ट्रामध्ये जगण्याचा अधिकार असताना मतदान आपलं आणि विकास गुजरातचा अशा पद्धतीनं काम महायुती सरकारने केलेलं आहे. म्हणून या महायुती सरकारला पाय उतार करण्यासाठी, महाविकास आघाडीला सरकार स्थापन करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणं गरजेचं आहे. कारण मराठ्याचे, शेतकऱ्याचे, मोलमजुरी करणाऱ्याचे जे मुलं आहेत त्या मुलांच्या हाताला काम नाही. मराठ्यांचे आरक्षण मिळण्यासाठी खोटं बोलले, शिवछत्रपती शिवाजी महाराजांची खोटी शपथ खाल्ली आणि मनोज जरांगे दादा यांना सुद्धा धोका दिला. मराठे या आंदोलनावर, मराठ्यांच्या आंदोलनावर लाठीचार्ज केला आणि सर्व मराठ्यांना वेड्यात काढण्याचं काम, मराठ्यांचं आंदोलन चिरडून टाकण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे. तर मित्रांनो, मतदान करायचं आहे महाराष्ट्र वाचवण्यासाठी, मतदान करायचंय महाराष्ट्रावरचं 8 लाख कोटी रुपये कर्ज कमी करण्यासाठी, मतदान करायचंय तुमच्या आमच्या मुलाचं कल्याण करण्यासाठी, मतदान करायचंय गोरगरिबाला न्याय मिळवण्यासाठी, मतदान करायचंय आपलं मतदान घेऊन गुवाहाटीला जाऊन 50-50 खोके घेणाऱ्या माणसाला पाडण्यासाठी मतदान करायचंय गोरगरीब सरकारला, गोरगरिबाच्या सरकारला स्थापन करण्यासाठी मतदान करायचे, गोरगरिबाला न्याय देण्यासाठी. म्हणून महाराष्ट्रातल्या सर्वच जनतेला आवाहन करण्यात येते की महाविकास आघाडीला भरभरून मतदान करा आणि महायुती सरकारला पाय उतार करा, कारण सर्वच गोरगरीब जनतेचं वाटोळं करण्याचं काम या महायुती सरकारने केलंय. स्त्रियाला 1,500 कोटी, 1,500 रुपये पगार दिली आणि महिला सुरक्षित नाहीत. महिला एका बाजूला सुरक्षित ठेवण्यासाठी मतदान करायचं आहे. जे सुरक्षित ठेवणारे आहेत त्यांच्यासाठी मतदान करायचं आहे. आव्हान एवढंच आहे की महाराष्ट्र सरकार वाचवण्यासाठी 100% लोकांनी आणि लोकशाही वाचवण्यासाठी 100% मतदारांनी मतदान करावं आणि महाराष्ट्राला वाचवावं. गुजरातला नेणारे उद्योग थांबवावे आणि महाराष्ट्र शुभलाम सुफलाम शस्य श्यामला करावा, एवढंच आव्हान महाराष्ट्रातल्या मतदारांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.